नमस्कार, राम राम. थोडा वेळ असेल तर मारू आपण गप्पा, आणि वेळ नसेल तर काही हरकत नाही. वेळ असेल तर या, वेळ नसेल तर काही म्हणणं नाही आपलं. आलतो डोंगरावरती शेळ्या शेरडं घेऊन. लाईक डनपेक्षा आपल्याला महत्त्वाचं आहे मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब खूप खूप गरजेचं आहे. तर प्लीज जास्तीत जास्त सबस्क्राईब करा राजांनो. तुम्ही माझी यूट्यूब फॅमिली आहात. खूप घनदाट डोंगर आहे, खूप खूप खूप. आणि आपलं रोज शेळ्या घेऊन आपल्याला यावंच लागतं, त्यात काही शंका नाही. शेळ्याला खायला जर म्हणलं तर भरपूर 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 आहे. One man army. लाईकपेक्षा आपल्याला सबस्क्राईबची गरज आहे हो खूप. त्यामुळं लाईकच्या भानगडीत नका पडू. शक्य तितकं चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या एक शेतकरी जोडीला तुमचा सपोर्ट होईल. आणि डोंगर जर म्हणताल तर खूप मोठा आहे. कुठे आहे? <clears throat> Parli तालुका. नवीन जर असताल तर प्लीज सबस्क्राईब ठोका, म्हणजे आपल्या एक शेतकरी जोडीला सपोर्ट होईल. हॅलो, असं डोंगरावरती खूप शेळ्याला खाण्यासाठी भरपूर आहे. काय म्हणताय मग? कुठे आहे हे? परळी तालुका आणि परळी तालुक्यामध्ये कासारवाडी म्हणून आमचं गाव आहे, एक पंधरा किलोमीटर अंतरावर, पंधरा ते सोळा किलोमीटर अंतर. प्लीज जर कोणी लाईव्हवरती नवीन जर असेल तर आपल्या सपोर्ट म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सॉरी की मध्येच. जय भगवान, जय गोपीनाथ. लाईकपेक्षा आपल्याला महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे आपल्याला चॅनलला लाईव्हला सबस्क्राईब महत्त्वाचं आहे दादांनो. आणि आज ऊन म्हणताल तर खूप म्हणजे खूप म्हणजे खूप अंगाचं पाणी पाणी झालेलं आहे, असं ऊन पडलेलं आहे. आणि आमचं गाव जर मग बघताल तर दिसतंय का तुम्हाला? हे असं डोंगराच्या खुशीमध्ये बसलेलं आहे चौकून, पूर्ण पूर्ण डोंगर आणि त्या डोंगराच्या खुशी. शेतकऱ्याला सुट्टी नाही हो कधी, त्याला बाराही महिने काम चालू राहतं. गुरु कहाँ गए? गुरु हमारे गुरु किधर गए रे बाबा?
आणि सीताफळा तुम्हाला दाखवू का? खूप खूप म्हणजे गरमी झालेली आहे ना जास्त, त्यामुळं एवढे पिकलेत राजांनो सीताफळं. अरे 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 अरे, ढीक ढीक ढीक, खूप सीताफळं पिकले तर खूप. तर लाईव्हवरती माझे भाऊ ताई नवीन असताल तर प्लीज आपल्या सबस्क्राईब करा विसरू नका राजांनो, कारण की खूप खूप म्हणजे खूप गरज आहे. आणि हे आहेत आपल्या सात आठ शेळ्या, कुणाच्या आद्यात नको ना मध्यात नको. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या वाजता. एक अरे कुठं निघाली? तर सर्वजण लाईक पेक्षा महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कुणीही जाऊ नका प्लीज. लाईव्ह जरी सोडायचा असेल तर सबस्क्राईब करून लाईव्ह सोडा, माझी तुम्हाला नम्र विनंती आहे खरंच. आणि एक शेतकरी जोडी लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या लाईव्हचा टाईम असतो तीन ते चार, पण अशी मध्ये मध्ये खळ आली की चालूच ठेवतो आपण. असे खूप खूप सीताफळ पिकले हो, फक्त इसको खाने के लिए आदमी चाहिए. झाडाला प्रत्येक सीताफळ पिकलेले, प्रत्येक, कशाला वाटोळ करायचे.
उन्हामुळं शेळ्यासुद्धा चरण आता बिनधास्त उभा टाकल्या आता. जय हिंद, जय महाराष्ट्र. कसा आहे बोकुड ते? ए यार, मारामारी करू नका, मारामारी मत करू रे. ऊन जास्त पडल्यामुळं ह्यांचं पण चरण्यामध्ये खाण्यामध्ये मन लागना हो. डोंगूर जर म्हणताल तर खूप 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 मोठा डोंगूर आहे, भयानक जंक्शन डोंगूर. शेळ्याला, म्हशीला, बैलाला खाण्यासाठी काहीही कमी नाही, अडचण नाही म्हणायचं. लाईव्ह जर सोडायचं असेल तर सबस्क्राईब केल्याच्या नंतर लाईव्ह सोडा. असं लाईव्ह होऊन सबस्क्राईब न करता जाऊ नका. हॅलो, राम राम आणि सर्वांना नमस्कार. आपल्या शेतीला जोडधंदा काहीतरी असावा आणि पाहिजे म्हणून हे आपला उद्योग चालू या, नाही तर खूप बेजारी हो. पाऊस असू, वारा असू, पाणी असू, काय अस काय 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 ह्याला घेऊन फिरावंच लागतं बोंबलत. दिवसभर बोंबलत फिरल्याशिवाय ह्याच्या मागं ह्याचं काय पोट भरणा बघा. जास्त ऊन पडल्यामुळं त्यांचं पण मन लागना आहे, काय खावावं ते. नवीन जर कुणी असेल तर प्लीज सबस्क्राईब करा विसरू नका.
सबस्क्राईब केल्याशिवाय कुणीही लाईव्ह सोडू नका, कारण आपल्या एक मराठी माणसाचं लाईव्ह आहे. मराठी माणसाचं लाईव्ह आहे, त्यामुळं <clears throat> सपोर्ट महत्त्वाचा आहे. सपोर्ट करा. डोंगर भाग असल्यामुळं सीताफळं म्हणजे एका एका झाडाला सत्तर ऐंशी सत्तर ऐंशी सीताफळं फळ लागलेलं आहे. फक्त त्यांना खाण्यासाठी माणूस पाहिजे. एवढे सीताफळं लागलेले आहेत आणि पूर्ण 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 पिकलेले. तुम्हाला तोडून पिकू घालायची गरज नाही, रेडीमेड पिकलेलं. बघा हे मोरांचे किळकिळाट. डोंगरामध्ये खूप मोर आहेत, खूप. असा आहे आमचा परिसर. शक्य होईल तितकं सबस्क्राईब करा, कारण की लाईक सबस्क्राईबला चार्ज नाही, तिरवाय ते आपल्यासाठी फ्री आहे, फ्री. मग फ्री म्हणल्यानंतर काय हरकत नाही. त्यासाठी जर कोणता चार्ज असला तर अवघड होतं. पुन्हा आपलं सुपर चॅटचं ऑप्शनसुद्धा ओपन आहे. कोणी धरमराजा असेल तर सुपर चॅट, सुपर स्टिकर आणि काय काय असतंय ते करू शकता, देऊ शकता. हॅलो, हॅप्पी दीपावली. दिवाळीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. एक शेतकऱ्याकडून, एक गरीब शेतकऱ्याकडून तुम्हाला व तुमच्या परिवाराला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
शेतकऱ्याची दिवाळी म्हणजे त्याला सण नसतो कोणता. शेतकऱ्याला कु- कुठलाही सण नसतो. सालाचे बारा महिने सारखे. आज सण आहे दीपावलीचा, दिवाळीचा, म्हणून त्याला हे त्याचं हाती काम सोडता येत नाही आणि त्याला आरामसुद्धा घेता येत नाही. त्याला रोज रोजचं रुटीन, उठणे, डोंगरात शेळ्या घेऊन येणे. मग कोणता सण आहे काय? सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन जर कोणी असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, विसरू नका. मोरं जर म्हणताल तर भरपूर आहेत, भरपूर. एक टेम्पो भरल. जास्त ऊन पडल्यामुळं शेळ्यांची पण आपदा व्हायला लागली. खायना गेलेत काय नाही, खाल्लं नाही खाल्लं तरी पण त्यांना चार पाच वाजेपर्यंत त्यांच्या मागं बोंबलत फिरावंच लागतं. मोरे कतनिया. कसा वाटला आमचा डोंगूर भाग? आणि कसा नाही? सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि लाईव्हमध्ये घेतो आता विश्रांती. खूप ऊन पडलेलं आहे, त्यामुळं <clears throat> mobile होत आहे गरम आणि गरम होऊन हँग मारायला लागला हो. म्हणून म्हणतो लाईव्हमधून घेतो आता मी विश्रांती. तर चला भेटू चार बजे.
चार बजे मिलेंगे. अठरा जण जॉईनिंग, तर प्लीज बस झाले अठरा सबस्क्रायबर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, बाय बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय.